नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
मराठा कुणबी नोंदी सापडल्या असून त्यांना दाखले देण्यास प्रशासन वेळ करत असलेबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याबाबत तात्काळ निर्णय घेऊन दाखले द्यावेत अशी मागणी पेठवडगावच्या सकल मराठा समाजाच्या वतीनं निवेदनाद्वारे करण्यात आली. निवेदनाची प्रत हातकणंगले तहसीलदार सुशील कुमार बेल्हेकर यांना देण्यात आलं. महाराष्ट्रामध्ये संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्ष मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळावं यासाठी आंदोलनं सुरू आहेत. या आंदोलनामुळे मराठा समाज कुणबी असल्याच्या नोंदी सापडल्या आहेत. यासाठी हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव परिसरातून मराठा समाज बांधवांनी यासाठी अर्ज केले आहेत, परंतु शासकीय विभागात अर्ज प्रलंबित आहेत. प्रांत अधिकारी मोसमी चौगुले आणि तहसीलदार सुशील कुमार बेल्हेकर यांची भेट घेऊन मागण्यांची निवेदनं देण्यात आली. यावेळी दोन्ही अधिकाऱ्यांनी मराठा बांधवांच्या अडचणी समजून घेऊन तात्काळ निर्णय घेऊ असे आश्वासन दिले. त्याचबरोबर वडगाव इथं लवकरच कॅम्प घेण्याचे आश्वासनही दिले. यावेळी मराठा बांधव विजय अपराध, अभिजित पाटील, संदीप पाटील, हनुमंत पाटील, रोहित यादव, राहुल चव्हाण, वसंत चव्हाण व मोठ्या संख्येनं मराठा बांधव उपस्थित होते.